बिग टीवी मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा रक्तदान काय महत्वाचं आहे रक्तदानावर आपण एखाद्याचा जीव वाचू शकतो सध्या संपूर्ण जगामध्ये अवयव दान म्हणजे शरीराच्या प्रत्येकाचं दान करायची प्रवृत्ती वाटेल आहे कोण डोळे दान करते कोण हात दान करते कोण किडनी दान करते आणि ते दान केल्यामुळं त्या एका माणसाचा जीव वाचू शकते आपल्या शरीरामध्ये दोन किटने आहेत एक किटनी जरी तुम्ही दान केली घरच्या किंवा के नातेवाईकाला तर तो माणूस पण जगू शकतोय आणि तुम्ही सुद्धा एका किटीवर जगू शकताय म्हणजे असे महत्वाच्या अवयव शरीरामध्ये आहेत आपल्याला देवाणं हे शरीर आहे कितीतरी कोटीच्या परीकडे याची किंमत आहे आणि एवढं असूनसुद्धा आपण मेंदू बदलू शकत आहे मेंदूची शस्त्रक्रिया अतिशय वाईट आहे पण या कुठल्याही शस्त्रक्रिया करत असताना त्याला रक्ताची गरज असते जर रक्त देणार नसेल तर हे कुठलीही शस्त्रक्रिया होणार नाही त्यामुळं त्या रक्ताची जेवढी गरज आहे तेवढीच गरज आपल्या सगळ्यांना आणि म्हणून दर महिन्याला दा रक्तदान करावं असं आरोग्याचे लोक सांगतात रक्तदान केलेल्या आपलं काय ते नुकसान होते का ही डोक्यात ती करता आधी काढून टाकतात आम्ही कॉलेजला असताना नोकरीला असताना आम्ही चार चार सहा सहा महिन्याला रक्तदान करत होतो आणि आमचा व पॉझिटिव्ह ग्रुप आहे आमचं काहीच नुकसान झाले तुम्हाला आम्ही समोर दिसतो त्यामुळे रक्ताला किती वेळा केला आणि तुमच्या शरीराला काही बाधक होत आहे तेवढं रक्त शरीरामध्ये निर्माण होत असते त्यामुळे रक्तदाबण्याची क्रिया ही अतिशय पुण्याची क्रिया आहे कुठेही जाऊन डोकी मारण्यापेक्षा जगामध्ये मध्यंतरी तुम्ही गंगादान किंवा यमुना नदी जाऊन डोकी मारून गेला काय पाप नसतो हो। आहोत तिथं डोकी मारणार का पाप नष्ट होते का तुमचं त्याच्यापेक्षा असं जर रक्तदान केला तुम्ही अवयवदान केला त्या दृष्टीपेक्षा ह्याच्यामुळे महत्व जास्त लक्ष केलं त्यामुळे आपण नेहमी त्याच्यामुळे काल त्या जनतेची सेवा होती आणि जनसेवा म्हणजे ईश्वर सेवा आपल्याला अनेक संतांनी सांगितली त्यामुळे लोकांना मदत करणं हे एक माध्यम आहे तुम्ही पैशांना किंवा ह्याची मदत करू शकत नाही परंतु ते सगळ्यापेक्षा जास्त मदत अवयव अवयवधानामुळे म्हणजे शरीराचे जे फार्ट असते हे केलं की सगळ्यापेक्षा जास्त मतदान हे केल्याचं पुण्य आपल्या सगळ्याला मिळत आहे म्हणून आज एक चांगला उपक्रम प्रयोग हो। पार्कांनी ते केलेलं आहे आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आलेलं आहे आपण सगळ्यांनी रक्तदान करावं आणि एका आरोग्य शिबिराला एका चांगल्या माणसाला या रक्तदानाचा उपयोग व्हावा त्याच्यासाठी तुमचं रक्तदान हे महत्वाचं दान तुम्ही देण्याचं पुणे करून तुम्हाला मिळावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आता एक फ्लॅटाले मला वाटतं उद्या का परवा दिवशी परवा दिवशी परवा दिवशी गोपीचंद तुमचे चंद्रकांत दादा पाटील हे तर उद्घाटन देणार आहेत जवळजवळ पाच सहा कार्यक्रम त्यांनी उद्घाटन केल्यानंतर गोपीचंद पडळकर घेतले मला एकच विचारायचं आहे गोपीचंद पडळकर आमदार आला त्याने यातलं एक काम तरी मंजूर करणार पाच सहा कामं त्यांनी उद्घाटनचे केले काही कामं आमच्या काळात आहेत काही कामं विरोधानाच्या काळात आहेत त्याच्या काळातलं ह्याच एक एक काम मिळून लक्षात ठेवा तर तो उद्घाटन करायचं लोकांमध्ये संत मानायचं आणि असं भाषण करताना तो काय करतोय एक पाच सहा गाडी असते इथं पुढे पुढं बसवायचं आणि बोपीच्या बोलायला लागला की त्यानेच टाळ्या वागवायचं आणि कुठली माणसं त्याच्या कार्यक्रमात नसते तर येतात माणसं भरून आणायची जाताना माणसं भरून यायची काय केलं परवा द्यायचे त्यांनी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडायचे असते काय केलं तिथं धंदा पाणी माना आणि त्यात आपल्या गुरुसाहेब माणसावर लक्ष ठेवा अरे आमच्या तालुक्याच्या अप्रधातील ना या एवढ्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुका सुरू झाल्यापासून जवळजवळ सात ते आठ आमदार आमच्यासारखे निवडून गेले पण एकही आमदार तिथे जाऊन त्यांना मस्ती मारामारी केलेल्या ते कशालाही सभागृहात विधानसभेचे सभागृहात भांडण मारामारी करण्यासाठी नाही तिथं लोकांचे जत तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी ते विधानसभा ते प्रश्न मांडायचं सोडायचं आणि एकमेकाला चिडवायच्यात मारामारी करायचं आणि जरचा आमदार म्हणून आम्हाला यायचं दुःख आहे आम्ही कधी आमदार असताना असं धंदा केलं नाही त्यामुळे आम्ही जतच्या आपण गेली ना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जरचा आमदार हा भांडपूर आहे विकासाच्या प्रश्नापेक्षा भांडण्यामध्ये जे जास्त इंटरेस्ट आहे ही एक प्रतिमा जर तालुक्यातील सगळ्या महाराष्ट्रामध्ये गेली आणि ते प्रतिमा झाकण्यासाठी काहीतरी म्हणून आम्ही केलेली कामं उत्तरांनी केलेली कामं तर आता इतिहासात ज्या मुलाचं सांगतो तुम्हाला ही जागा कोणी दिली त्याच्यापर्यंत कोण केला कोणाच्या कालावधीमध्ये आरोग्य समितीसमोर असताना हे प्राथमिक आरोग्य कुणी मंजूर केलं याचा गावकऱ्यांनी के विचार करावा आयत्या कार्यात झालेल्या कामाच्या श्रेय द्यायचं ही पद्धत गोपीचंद बंद करावी पाहिजे आयत्या पिता गोपे गो असा आपल्या मला मराठीमध्ये सभा आहे की आयत्या याच्यात काम करायचं बंद मुलं तू काय कामं करून न आणि विधानसभेमध्ये जर त्याला त्याची काय गरज आहे हे तू काम केलं पाहिजे ना आता मैसाळ काम चालू आहे त्याचं उद्घाटन आहे त्या नगरपालिकेचं उद्घाटन आहे हे काम का आता मधून झालंय तू झाला पारसामध्ये झाला आत्ता झालंय अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा केल्यामुळं ही जी सगळी आहेत ते पेपर ही आमच्या विरोधानाच्या कार्य झाले हे आम्ही लक्ष ठेवा फक्त श्रेय घेण्यापेक्षा नवीन कामं मंजूर करून आण चांगली कामं आणि तिथं श्रेय घ्यायला आमचं काही म्हणलं नाही हे श्रेय घेण्याचा प्रयत्न चालू आहे असं खोटं श्रेय त्यांनी घेऊन ये स्वतः कामं करावी सांगा उद्घाटनचा कार्यक्रम करावा आम्ही म्हणजे तरी ह्या राज्याचे अगिमोंदी आमचे नेते प्रकाश आंबेडकर मी परवा दिवशीच प्रकाश आंबेडकरचे फोन करून सांगतो ते बीएसीचे जो उद्घाटन करायचं आहे तो मी आम्ही सांगितलं त्यांनी यायचं कबूल केलं आणि आम्ही आम्ही जागाने बोलू तुम्हाला बोलतो त्यांनी यायचं कबूल केलं हे खायचे आत त्यांनी गडबड केल्या गोपीचे पडत नाही आणि मुद्दा त्यांचा घाट घात हे तुम्ही विचार करायची गरज आहे आम्ही एवढं सांगतोय त्यांनी स्वतः कार्यक्रम करावेत कोणतीला सांगितलं की ते दोन हजार का चार हजार रोजगारांना आम्ही रोजगार देवा याची करू म्हणा त्याचं काम म्हणत नाही त्याचं आणखी मी तुमच्या लकडेवाडीला सूत गे करू म्हणा त्याच्याबद्दल काय होत आहे तू जे गाव भाऊ सांगितलंय ना त्याचं काम करू ना ते काम करायचं आम्ही केलेल्या कामाचं उद्घाटन करून प्रसिद्धीचा संत करण्याचं काम हा गोपीचंद पर्रकरांना एवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या बी जे पीच्या राज्यामध्ये दहा वर्षांमध्ये जेवढा जातीवाद झाला तेवढ्या ह्याच्यापूर्वी कधी झालेलं लक्षात ठेवा माणसं फोडायचं काम केलं त्यांनी पूर्वी कसं आहे एखादा माणूस फोडत होतो हे भात राहत बीजेपीचे बी जे पीचे लोकांना भीती दाखवत पक्ष त्या पक्षच फोड आणि स्वतः सत्तेवर राहते That's that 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 that